नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की saree draping करताना आपली एखादी प्लेट सुटून जाते तर ती व्यवस्थित कशी प्लेन करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ छोटा आहे म्हणून तरीही शेवटपर्यंत पाहत राहा. इथे आपण फिटिंग करून घेणार आहोत. आपल्या एका साईडला असं छोटे छोटे मिऱ्या घेऊन आपण तिथं पिनअप करणार आहोत. तिथं छोटीशी सेफ्टी पिन आपल्याला लावून घ्यायची आहे. पिन लावल्याने काय होतं की जे आपण प्लेट घेतलेले असतात ते निघत नाहीत आणि ते क व्यवस्थित कवर झालेले असतात, सेक्युर झालेले असतात. आता आपला जो उजव्या पायाजवळ जो आपला पदर असतो तो पदरला आपल्याला डाव्या साईडला ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छोट्या छोट्या प्लेटा घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला निऱ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती मी तो पूर्ण ओढून घेतलेला आहे. याने काय होतं, आपला जो तिकडच्या साईडला जो आपल्याला एखादी मिरी उरते तर तशी उरत नाही, ती एकदम प्लेन होते. म्हणून आपल्या इकडे तिकडे टक करायची गरज पडत नाही. म्हणून थोडासा हात इकडे आपल्याला डाव्या पायाकडे ओढून तो पदर त्याच्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तर साडी मोठी असेल तर आपण मोठ्या निऱ्या घ्यायच्या, साडी छोटी असेल तर छोट्या घ्यायच्या, कारण कोणत्या कोणत्या साडीचे मिऱ्या ह्या खूप कमी बसतात, म्हणून त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या मिऱ्या घे घेऊन आपण टक करत असतो. आणि कोणती कोणती साडी खूपच मोठी निघते आणि त्याच्या आपण मोठ्या मिऱ्या घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित त्याला कवर के करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकही मिरी एक्स्ट्रा झालेली नाही आणि त्या साईडला देखील प्लेन झालेला आहे. कॉटनची साडीला आपल्याला चिपचापच बसते. कॉटनच्या साडीला आपल्याला व्यवस्थित सेटिंग करून घ्यायची असते. जे आपल्या निऱ्या वगैरे घेतो त्या व्यवस्थित आपल्याला करून घ्यायच्या असतात. हाताने व्यवस्थित त्यांना प्रेस करून घ्यायचे. मागून असे ओढल्याने आपली वे कमरेची फिटिंग व्यवस्थित बसते. कॉटनच्या साड्यांचं कसं असतं, जशी आपण चापून चुपून नेसली आणि व्यवस्थित तिला सेट करून घेतली तर ती दिवसभर तशीच्या तशी राहते. व्यवस्थित हातानेच आपण तिला प्रेस करून घ्यायची असते. आता आपण पदर कवर करून घेणार आहोत. ज्या पदरच्या वरती जी प्लेट आहे, मी एक पदरची जी प्लेट आहे ती ब्लाऊजच्या साईडला मी उजव्या डाव्या साईडला लावलेली आहे. म्हणजे आपण कुठेही बाहेर वगैरे जातो की कुठे पूजा वगैरे करतो किंवा एखाद्या वेळेस नकळत फोटो निघतो तर व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मी एक प्लेट त्या साईडला मी कवर करून घेतलेली आहे, म्हणजे पिन लावून घेतलेली आहे. डाव्या साईडला बघू शकता आणि आपण व्यवस्थित असं पिन लावून घेणार आहोत. साडी आपली नेसून झालेली आहे, पण काही वेळेस काय होतं, आपले कॉटनच्या साडीचे किंवा कोणत्याही काठापदराच्या साडीचे काठ मोठे असतात तर ते आहे ना खालून फोल्ड होतात, दुमडतात. त्यासाठी मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. मी आता माझा पदर सेट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर सर्व प्रकारच्या साड्या draping शिकायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन saree draping आणि फॅशन ब्युटीचे टिप मी शेअर करत असते. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.